आज होत्या शर्ती, सर्वांचे बैल चालवलेल्या अड्ड्यावरती. मग काय आमच्या बारक्याला पण काढला, चालवला अड्ड्यावरती. अरे नारे होते पाठी. पोचलो अड्ड्यावरती, शर्ती चालू झाल्या होत्या. आरवनच्या अर्ध्या गावाने आज हजेरी लावलेली अड्ड्यावरती. एजंटला घेतला बांधून. आज गोली आणि एजंट सोबत पळणार आहे. नाना ड्रायव्हरचं पण आगमन झालंय. इकडं होता गुरु. या काय बघतोय का अजून? छोटे मोठे जाणते सर्वजण अड्ड्यात हजेरी लावले आज. ह्यो इकडं करतोय सकाळचा नाश्ता आणि ह्यो करतोय इकडं दुपारचा नाश्ता. हे घेऊन आलं छकडा. इकडं भारतची आणि तस्करची शर्यत जमली होती. सोबत सगळी पब्लिक, सगळं सुट्टी मेकर. यांना घेतलं झुपून. एक नंबर गाडी सोडली. खालूनच एक छकड्याचा अंतर टाकून गाडी गेली सुसाट. कसा अंतर दिलाय बघा. झेंड्यावर पोरांचं पण हातवरती घेतला जोडीने गुलाल. खालून सर पोराही घेतला गुलालचं पट्ट लावून. बैलाई गुलाल घेतल्यावर बैलवा कसला देखणं दिसत. बोले तो एकदम झकास. आता चाललो गोलीला आणि एजंटला खाली घेऊन. यांना पण घेतला झोपून. आज गाड्यावर बसला होता बारक्यात धावा ड्रायव्हर. एजंटची पहिली शर्यत होती आज. पहिल्या शर्तीचा पहिला गुलाल घेतला बारक्या ड्रायव्हरनी कपालाला लावून. त्याच्या चेहऱ्यावर आनंद बघा किती. इकडे याही घेतलं सगळ्या कलिंगड घालून. घेतली बालदी. भारतला आलो घरी घेऊन. त्याला दिला प्याला पाणी आणि परत आलो अड्ड्यावरती. बघतोय तर काय यांचं चाललं होतं चारचा नाश्ता. काय सांगा दादा यांना. घेतली परत बादली. एजंटला आलो घरी घेऊन. घेतला बांधून. पहिल्या शर्तीची पहिली बादली ठेवली घरी. आलो परत अड्ड्यावरती. बघतोय तर काय बिनजोडचा बादशाह गुरुला चालवला होता खाली. त्याच्यासोबत होता पब्लिक किंग पाखऱ्या. नंबर वन जोडी पालणार आहे आज. यांना घेतला झुपून. त्यांच्यासोबत ही सर्व आर वनची गँग. कालची जत्रा बघा किती भरली, खतरनाक. गुरु आणि पाखऱ्याच्या सुट्टीलाच निसर्गाची साथ पडली कमी, भिजून टाकला सगळा पावसाने. शर्यत झाली कॅन्सल. नक्कीच भेटेल जोडी बघायला पुढच्या अड्ड्यावरती. त्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा आधी. भरभरून असं लाईक करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.